मी एकमेकाला दाखवत राहणार. आम्ही आज मोकळं बरं.
ते जाऊ दे, तुम्ही फक्त बोला, चर्चा करा आपापसात.
12 होते ना? 11ला दिलंय आपण.
2024.
नाही, मी काही बोलत नाही.
तुम्हीच बोला काय करायचं म्हणून आता पुढं.
पुढं आहे विषय. आपल्याला काय की शेतकऱ्याचा विषय, कारण हे राजकारण विरहित आपण शेतकऱ्यांची बाजू मांडतोय. शेतकऱ्याच्या आपल्या जमा करून शेअरसाठी दिले 5-5 हजार रुपये, त्यावेळेस जर आपल्या पूर्वजांनी ते शेअरचे पैसे एखाद्या दुसऱ्या व्यवसायात गुंतले असते तर लाख रुपये आपल्याला मिळाले.
एक एक शेअर्स होता. सोसायटीचं कर्ज काढून बाळासाहेब पवारांनी त्यावेळेस 10,000 शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढलं.
हा,
आणि ते 2,500चे 10-10 हजार रुपये भरले शेतकऱ्यांनी त्या काळात.
त्या टायमाला सोनं घेतलं,
आणि सोनं 600 रुपये होतं.
ते घेतलं असतं तर आज करोड आला करोड,
आज कमीत कमी 5-5 लाखाची ती समजा मालमत्ता झाली असती. आणि दुसरी गोष्ट, 1,500 रुपये एकरनं जमीन घेतली, आज ती 10 लाख रुपये गुंठा चालली.
हा कोटी रुपये एकर
शेतकऱ्यांनी जी जमीन दिली ही शेतकऱ्याच्याच कारखान्यासाठी दिली ना.
आणि त्याची मुलं तिथं कर्मचारी होते, त्याचे त्यांचीच मुलं होती, म्हणजे दोन्हीकडून नुकसान झालं.
आणि मग कर्मचारी म्हणून ते मुलं घेतले.
त्याचा मुलगाही बेकाम झाला,
दुसरी गोष्ट, आपले दोन तालुक्यातले 240 गावातले पोर आहेत, प्रत्येक गावातले 5-5 पोर आहेत. आज म्हातारे झाले ते. आज जर समजा त्या कारखान्याचा हिसाब जर 15-15 लाख रुपये जर भेटला असता, लेकरं बाळ सोयीला लागले असते ना.
ते गेले त्यात. आणि विषय म्हणजे दुसरं, जालना आणि बदनापूर तालुक्याचं जे अर्थकारण ते संपलंय सध्या.
मग सब
जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, परतूर ही त्याचे कारखाने चालू आहेत, तिथलं अर्थकारण जरा बरं आहे.
हा
आणि जालना आणि बदनापूर तालुक्यातलं काय केलं आम्ही, आता मोसंबी लावतोय. मोसंबी लावल्यानंतर आम्ही काय करतो, 2-3 वर्षानंतर पाणी भरतो, 5व्या वर्षी दुष्काळ पडतो, झाडं तोडून टाकलं.
हो
ऊसाच्या बाबतीत जर ह्या वर्षी पाऊस पडला तर आपण ऊस लावू, दुसऱ्या वर्षी खोडा 2 दुरी निघली की त्याचा बसल, तिसऱ्या वर्षी दुष्काळ
हा
3 वर्ष
पडला
हा
3 वर्ष
तरी आम्ही नफ्यात राहतो.
हो.
आणि आता ऊसाचं क्षेत्र घडल्यामुळं काय झालं की आपल्याला भाजीपाला वाढला, भाजीपाला कवडी मोलाने विकतो बाजारात. म्हणजे अर्थकारण जालना आणि बदनापूर तालुक्याचं रामनगर साखर कारखाना मोडकळीस निघाल्यामुळे ते निघालं, त्याचं पूर्ववत रामनगर सुरू झाला तर आमचं शेतकऱ्यांचं अर्थकारण पुन्हा पूर्ववत यासाठी आम्ही लढतोय. किंवा कुठलीही राजकीय भूमिका एका याला मदत होण्यासाठी त्याची भूमिका त्याचा विरोध करतोय, हे लोकांनी डोक्यातून काढून टाक. आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी लढतोय, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, कोणाला बाजू मजबूत करणे किंवा कोणाची कमजोर करण्यासाठी लढत नाही, हा लोकांनी लक्षात घ्या विषय.
अनेक वेळा भाऊनी सुद्धा घोषित केलं, मी कारखाना चालू करतो.
हा तरी आपण ते
आपल्याला वाटत होतं बा कारखाना जर चालू झाला तर 1000-2000 लोकांना पोट भरायला समजा कामगार तिथं लागतील. शेतकऱ्याला समजा आज शेतकऱ्याच्या आज समजा पाणी हे होईल मग.
आणि उद्या जर त्यांनी तो कारखाना जर सुरू केला तर आपण त्याचं अभिनंदनच करू.
हो, पण गेल्या 12-13 वर्षापासून हे चालू आहे ना हो.
हा, तर
नाही नाही नाही, तसं नाही.
हा
हा कारखाना 1981-82 ला जेव्हा ज्या 7,761 सभासद सुरुवातला होते आणि त्या टायमाला त्यांनी 225 रुपये भरून युनियन कृषकला भरले. त्या टायमाला मनुष्याला 5 रुपये रोज आणि बाईला 2.5 रुपये रोज होता. अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांनी किती कष्ट करून ते तेव्हा 1800 रुपये युनियन कृषकना देऊन ते शेअर्स गोळा केलेले.
तो कारखाना उभा केला.
तर त्या टायमाचं शेअर्स होतं 7 कोटी 861 काही असं आहे. नंतर ते वाढत गेलं.
आणि तो कारखाना जवळजवळ 85-84 पासून सुरळीत चालला आणि 2012-13ला हे जे जी हे बोर्ड होतं, त्यांनी ते काही संगनमत करून तो विक्री केला.
97-98 मध्ये.
त्याच्यामध्ये मेन घेणारे म्हणजे अर्जुनरावजी खोतकर हे, त्यांना मी स्वतः मतदान केलेलं आहे. त्या बॉडीत ते जाय त्यामुळे उभं होते त्याच्यामुळं त्यांनी अजून दोन उद्योगपती सोबत घेतले. त्यांचं नाव आहे प्रभाकर पद्माकर मुळे आणि तापडिया कंस्ट्रक्शन यांनी संगनमत करून तो कारखाना 2012-13ला विकत घेतला आणि तो मामूली 11 कोटी कर्ज असताना आणि शासनाची 50 कोटी थक हमी असताना सुद्धा तो कारखाना 42 कोटी 31 लाखामध्ये तो विकत घेते तापडिया कंस्ट्रक्शनच्या नावावर. आणि तापडिया कंस्ट्रक्शनच्या नावावर फक्त 27 कोटीमध्ये तो कारखाना अर्जुन शुगरच्या नावावर करते. आणि आम्ही चालू करू बा, चालू करू बा असं करून त्याच्यातली त्यांनी सुरुवात तर आमच्या टायर 1000 टायर गाडी तोडली.
कारखान्याची केस चालू आहे, तो ईडीनं जप्त केला आहे. पुढच्या महिन्यामध्ये 12 तारखेला त्याचं ईडी स्वतःचं म्हणणं मांडणार आहे. त्या अगोदर मंत्रिमंडळामध्ये जर आमचा कारखाना घेणारे आमदार जर मंत्री झाले तर ते ईडीवर त्याचा प्रभाव आणि दबाव येऊ शकतो आणि शेतकऱ्यांना जो कारखाना पाहिजे तो उद्या मिळणार नाही अशी आमची भावना आहे. त्या हिशोबाने आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय की बा तुम्ही यांना मंत्रिमंडळात घेऊ नका, आमच्या कारखान्याचा निकाल लागू द्या किंवा कारखाना हा मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून शेतकऱ्यांना परत करावा. 2 तालुक्यातील शेतकरी हे त्यांना आणखी आशीर्वाद देतील. 2000 कामगार जे मेलेत, आमचे काही काम करून मेलेले आहेत, त्यांच्या कामगारांना पैसे द्या आणि कारखाना चालू करा, ही आमची त्यांना मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद हेकाडे.
प्रल्हाद हेकाडे.
हेकाडे. आमची मागणी एकच आहे की जालना सहकारी साखर कारखाना हा बदनापूर जालना 2 तालुक्यातील शेतकऱ्यांची ही कामधेनू होती. हे या कारखान्यामुळं जालन्याला एक आमदार निर्माण झाले आणि बदनापूरला एक आमदार निर्माण झाले. या कारखान्यानं 2-2 आमदार दिले, अरविंद चव्हाण आणि अर्जुन खोतकर. या 2 आमदारांनी या 2 तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान हे सुजलाम सुफलाम करायला पाहिजे होतं अशी आमची अपेक्षा होती. पण आज आम्हीच 60-70 वर्षाच्या वयाचे झालेलो आहोत आणि त्या कारखान्याची अशी वाट लागल्या गेली की तो कारखाना आजही सरकार दरबारी विकलेला नाही असं लोकलेखा समिती सांगते. आणि इकडे अर्जुनरावचं कुटुंबाच्या नावावर तिथले सातबारा झालेले आहेत.
ईडीनं तो जप्त केलेला आहे. पण सर्वसाधारण कामगार जो आहे तिथला 240 गावातील कामगार, जवळपास 2000 कामगार, त्यांना एक रुपयासुद्धा मिळाला नाही. अनेक कामगार मेलेत. आमची एकच भूमिका होती की ज्या कामगारांनी तो कारखाना पहिल्या 5 वर्षामध्ये कर्जमुक्त केला, रक्ताचं पाणी केलं आणि तो कारखाना आपल्या शेतकऱ्यांचा कारखाना कर्जमुक्त झाल्यानंतर 2-2 आमदार त्या कारखान्याचे डायरेक्टर होतात आणि तो कारखाना 11 कोटी कर्जासाठी विकला जातो. त्यामध्ये 72 कोटीची आपले सॉरी साखर त्यामध्ये गोदामामध्ये करोडो रुपयाची साखर, ती साखर विकून कर्ज फेडल्या गेलं असतं.
90 कोटीची.
पण हे षडयंत्र जे राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून हे अनेक उकिरं त्यामध्ये निघल्या गेलेत. 32-16 कारखाने अजित पवारांनी घेतलेत. काही कारखाने अशी खराबत झाल्यासारखे शेतकऱ्यांची मालमत्ता वाटली. पण आम्हाला बाकी आमचं म्हणणं होतं की आमचा 12-13 वर्षापासून आमचे हे रडगाणं चालू आहे. या दोन आमदारांनी जर समजा यामध्ये लक्ष घातलं असतं, कारखाना जर चालू केला असता, आज 1000-2000 शेतकरी आपले कामगार यामध्ये काम केलं असतं, शेतकऱ्यांचे ऊस यामध्ये लागवड द्यायला गेली असती. जसं आम्ही सांगतो, आम्ही मोसंबी लावली, ज्यावेळेस कारखाना बंद झाला मोसंबी लावली, 10 वर्षानंतर पाणी गेलं, मोसंबी झाडं वाळून गेले. परत मोसंबी लावायची 5 वर्ष लागतात त्याला. किमान जर पाऊस जर पडला तर ऊस जर लावला तो ठीक आहे, 2 वर्षामध्ये जाईल. 2 वर्षानंतर पाणी पण ते साधनच जर आमच्याजवळ नाही. आज आमच्या जिल्ह्यामध्ये 4 कारखाने चालू आहेत. बागेश्वरी चालू आहे, इकडे अंबड घनसावंगीसाठी समर्थ चालू आहे, इकडे भोकरदन जाफराबादसाठी रामेश्वर चालू आहे, मंठा परतूरसाठी बागेश्वरी चालू आहे. अरे जालना आणि बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दरिद्री करायचं काम या लोकांनी केलं. त्यांना काही वाटू नये का? हे शेतकऱ्यांचीच लेकरं आहेत ना, हे आमदार सुद्धा झालेले. आमचं म्हणणं हे आहे की जर समजा उद्या मंत्रिमंडळामध्ये जर अर्जुन भाऊ जर गेले, ते उद्या प्रेशर आणतील, भानगडी करतील. आम्ही म्हणतो की अरे त्यांनी कारखाना चालू करावा ही अपेक्षा असताना हे न करता हे दुर्दैव आहे आमचं. आज सभासद जे आहेत अर्ध्याच्या वर मेलेत, जिवंत नाही. आमच्यासारखे असतील जिवंत, पण जे अर्ध्याच्या वर मेलेत, डायरेक्टर सगळे मरून गेलेत, हे केव्हा हे करणार आहेत? हे दुर्दैव आमचं. त्यासाठी मुख्यमंत्र्याला आणि यांना जे पत्र दिलं त्यामधून रोड घातला. रोड घालायचं काही कारण नव्हतं. रोड हा कोणासाठी घातला, कोणाच्या फायद्यासाठी घातला? उद्या या रोडचे जे पैसे मिळणार आहेत, कारखाना हा येणे झालेला असतो, त्यातून करोडो रुपयाचा फायदा कोणासाठी करायला लागले ते?
यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं आणि गरीब शेतकरी आणि कामगार यांच्या हिताच्या दृष्टीनं काम करावं. हे लोकप्रतिनिधी आहेत, यांनी यांच्या हिताचं काम करावं. आमची मागणी जी आहे, लढाई आहे, ही सार्वजनिक सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे, कोणा एका पुढाऱ्यासाठी नाही किंवा कोणासाठी नाही. उलट आम्ही म्हणतो, अरे पुढारी निर्माण झाली तुम्ही दोन तालुक्यामध्ये, तुम्ही आमच्याकडे बघा ना, शेतकऱ्यांकडे बघा ना, जे आमचं जे साधन होतं ते आमचं आम्हाला तयार करून द्या ना. ते जर नसन दिल्या गेलं तुम्ही प्रायव्हेट तरी तुम्ही चालू करायला पाहिजे होतं. तो घाटगे कोण कुठले कुठं आला, त्या घाटगे साहेबांनी तिथल्या कारखाने असे जे आहेत तसे सुद्धा करायला पाहिजे.
नाही, मला फक्त मुद्द्याचं सांगा तुम्ही.
हा मुद्दे हा.
एक मिनिट हा. मला काय सांगाल की काल तुम्ही मुख्यमंत्र्याला एक निवेदन दिलेले, नेमकं ते निवेदन काय होतं, त्या निवेदनामागची तुमची भूमिका काय होती?
आम्ही मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं, जो जालना सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशावर जो उभा केलेला आहे तो कारखाना 2012-13 मध्ये अर्जुनरावजी खोतकर, पद्माकर मुळे आणि तापडिया या तिघांनी तो विकत घेतला आणि त्या विकत घेण्यामध्ये त्यांनी जो करार केला होता की बाबा आम्ही कामगाराचे पैसे देऊ, शेतकऱ्याचे पैसे देऊ, ते तर त्यांनी काही दिलेच नाही. परंतु कारखाना हा 12 वर्षापासून बंद ठेवला. त्यामुळे शेतकऱ्याचं जे मुख्य जे पीक होतं ते पीक गेलं आणि शेतकऱ्याचे संसार याच्यामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे.
काय नेमकी तुमची मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे आणि काय या कारखाना सुरू करण्याबाबत?
मंत्र्याकडे आमची हीच मागणी आहे की बाबा जे आता 2024 इलेक्शन झालं आणि जे कारखाना घेणारे जे मुख्य आमच्या जिल्ह्याचे अर्जुनराव खोतकर यांना त्यांनी मंत्रिमंडळात घेऊ नये. याचं कारण असं आहे की जर त्यांना मंत्रिमंडळात जर घेतलं तर पुढं आमची जी ईडीची केस चालू आहे याच्यामध्ये ईडीवर त्यांचा दबाव येईल. आणि हे प्रकरण जसं आता काल मी ऐकलंय की अजितदादाला 1000 कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये क्लीन चिट मिळाली, तशी जर अर्जुनरावला जर क्लीन चिट मिळाली तर आमचा जो लढा चालू आहे हे मोडकळीस येईल आणि मोडून जाईल.
काय नाव आपलं?
माझं नाव लक्ष्मण शिंदे, जळगाव.